मोहोळ तालुक्यामध्ये आष्टे गावाला सीना नदीने पूर्ण वेढा टाकलेला आहे आणि गावाला आमदार खासदाराची कसलीही अजूनही मदत त्यांनी केलेली नाही. त्यांनी जरा थोडं इलेक्शन पुरतं न येता गावाकडे थोडं या आष्टे गावाकडे लक्ष द्यावं. आणि दुसरी गोष्ट, शासनाचीही कुठली मदत नाही. 2 दिवस झालं लोक माळावर नेऊन ठेवले ती, त्यांना अन्न नाही, पाणी नाही. गावात 8 दिवस झालं लाईट बी नाही आणि रस्तं सगळं बंद असल्यामुळं कुठून जाऊन खाण्यापिण्याला आणायलाही जायला येत नाही गोर म्हणजे जनतेला. त्यामुळे शासनाने जेवढ्यात जेवढं होईल तेवढं मदत करावी आणि आमदार खासदारांनी जास्तीत जास्त लक्ष देऊन थोडंफार गोरगरीब लेकरांसाठी काहीतरी ही मदत करावी, हीच आष्टे गावातर्फे त्यांना विनंती आहे.
मदत करावी विनंती आहे.
दसरा दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to ext CNG, dual cylinder CNG technology. सर्व CNG car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता GST कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता: सोमाणी हुंदाई, होटगी रोड, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, Solapur. मोबाईल 9225179301.